INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर देशात तथा परदेशात देखील अनेक ठिकाणी अतिशय भक्तिभावाने तथा उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला जाणारा हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात महत्त्वपूर्ण पवित्र मंगलमय सण म्हणजे आदिशक्ती दुर्गा माता ते तुळजाभवानी अशा तब्बल नऊ देवींच्या जागररूपी नवरात्रोत्सव. त्याच अनुषंगाने शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा विभाग प्रमुख रवींद्र पाटील तथा शिवसेना महिला आघाडीच्या उपशहर संघटिका रूपाली रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून शिवगंगानगर परिसरातील नागरिकांसाठी भव्य दिव्य अशा नवरात्रोत्सवाचे आयोजन गत अनेक वर्षांपासून करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी पाटील दाम्पत्याच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच प्रामुख्याने शिवगंगा सांस्कृतिक क्रीडा मंडळ यांच्या विशेष अधिपत्याखाली भव्य दिव्य अशा नवरात्रोत्सव कार्यक्रमाचे आयोजन नऊ दिवस करण्यात आले होते. शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा शिवगंगानगर परिसरातील शिवसेना विभाग प्रमुख रवींद्र पाटील तसेच शिवसेनेच्या महिला आघाडीच्या उपशहर संघटिका रूपाली रवींद्र पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर भव्य दिव्य अशा नवरात्र उत्सवाला शिवगंगानगर परिसरातील असंख्य माता भगिनी तसेच प्रामुख्याने लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत तथा पारंपरिक वेशभूषेतील असंख्य तरुण तरुणींच्या उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसादाच्या अनुषंगाने लाभलेल्या सक्रिय सहभागांतर्गत सदर नवरात्रोत्सवाला अतिशय व्यापक तसेच विस्तृत स्वरूप प्राप्त झाले होते. सदर नवरात्रोत्सवाचे प्रमुख आयोजक तथा शिवसेना माजी नगरसेवक रवींद्र पाटील तथा रूपाली रवींद्र पाटील आदी पाटील दाम्पत्याच्या माध्यमातून नवरात्रोत्सवानिमित्त आदिमाया आदिशक्ती अंबेमातेची विधिवत प्राणप्रतिष्ठापना, होम हवन, महाआरती, महाअभिषेक तसेच महाभंडारा तथा भव्य दिव्य अशा गरबा उत्सवाचे देखील आयोजन करण्यात आले होते. पाटील दाम्पत्याच्या माध्यमातून अंबेमातेची विधिवत महाआरती करीत सदर नवरात्रोत्सवाचा औपचारिक श्री गणेशा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी नगरसेवक तसेच शिवगंगानगर परिसरातील शिवसेनेचे विभाग प्रमुख रवींद्र पाटील यांनी सर्वांनाच नऊ दिवस चालणाऱ्या पवित्र अशा मंगलमय नवरात्रोत्सवाच्या तसेच आगामी येणाऱ्या दसऱ्याच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी केणेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली शिवसेनेच्या माध्यमातून हिंदू तसेच सनातनी धर्मातील अनेक धार्मिक तथा आध्यात्मिक सण तथा लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस रवींद्र पाटील यांनी व्यक्त केला. तसेच शिवगंगानगर परिसरातील राहणाऱ्या माता भगिनींच्या विशेषतः लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच त्यांना हक्काचे व्यासपीठ मिळावे याच प्रमुख उद्देशातून सदर नवरात्रोत्सव कार्यक्रमाअंतर्गत लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा तसेच तरुण तरुणी माता भगिनींसाठी वेशभूषा स्पर्धा, संगीत खुर्ची तसेच पाककला स्पर्धा आदींचे प्रामुख्याने आयोजन केले गेल्याचे रवींद्र पाटील यांनी स्पष्ट केले. तसेच सदर नवरात्रोत्सव अंतर्गत प्रभागातील महिलांना चूल मूल या चाकोरीबद्ध चौकटीतून काही अंशी दिलासा मिळावा याकरिता नवरात्राच्या प्रत्येक दिवशी लकी ड्रॉच्या माध्यमातून आपली नृत्यकला सादर करणाऱ्या तीन महिलांना सेमी पैठणी बक्षीस रूपी देण्यात येणार असल्याचे रवींद्र पाटील यांनी विशेष नमूद करताना मुलांना देखील उत्तेजनार्थ पारितोषिके तसेच सायकल अशी भरघोस बक्षिसे देखील देण्याचा संकल्प पाटील दाम्पत्याच्या माध्यमातून करण्यात आला. तसेच प्रभागातील नागरिकांनी विशेषतः महिला माता भगिनी लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत तसेच प्रामुख्याने तरुण तरुणींनी सदर शिवसेनेच्या माध्यमातून आयोजित नवरात्रोत्सव तथा दांडिया रास अंतर्गत मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन देखील यावेळेस रवींद्र पाटील तसेच रूपाली रवींद्र पाटील यांनी उपस्थितांना केले. Bureau report, India Times News.
एक मिनिट, या घ्या, एक मिनिट. ओ ताई, ओ ताई, समोर समोर. हा.